तर बघू शकताय वारणपत्र उडलेलं आहे.
घेऊन लाट येतो किनाऱ्या.
वारा आहे आणि धुका आहे.
गोडी नाही.
माझा धर बघू दे धर.
एकदम झुंबू चुकू. FG Bhavik 19 subscriber.
महाराष्ट्रात टॉपला आहे सध्या.
नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आता पावसाळा सुरूच आहे आणि आम्ही कनकेश्वरला जाणार नाही असं होणारच नाही, म्हणून आम्ही आता चाललो आहे कनकेश्वरला. आता दुपारचे 2:30 वाजलेत आणि आता आम्ही इथून निघतोय कनकेश्वरला जाण्यासाठी. तर पाऊस पण आहे बाहेर, बघू कसे व्हिडिओ काढायला भेटतात. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जाऊया.
रपट्यो. इथं नाही, डायरेक्ट तिकडं त्यांना पुढे ठेव.
आता आम्ही इथे कनकेश्वरला पोचलोय, कनकेश्वरच्या पायथ्याशी आहोत आणि आता आम्ही चढायची सुरुवात करतोय. हो पडलो.
कांचिंग बाबा हा नंबर तिकडनं व्हिडिओ.
तर बघू शकताय वारणपत्र उडलेलं आहे. भाविक पहिलाच व्लॉग आहे काय? पहिला
आमच्या इथला ब्लॉगर.
भाविकचा पहिलाच व्लॉग आहे, त्याला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव सांग.
हा.
चॅनलचं नाव FG Bhavik.
FG Bhavik. बघू शकता कोण आहे दादा.
आता आम्ही इथं पोहोचलोय कनकेश्वरला आणि इथं ब्रह्मकुंडाजवळ आहोत. पाऊस पडते त्याच्यामुळे मोबाईल काढायला नाही भेटत आहे, ते थांबलोय. अजून देवळात नाही गेलोय, इथेच आहोत ब्रह्मकुंडाजवळ. आणि अजून येतात सुद्धा इकडे आलेले. पाऊस थांबलाय आता.
काय झालं, लागला?
हा, मार रे.
पाणी खूप थंड आहे. आमचा पाहून झालेला आहे, आता बाद झाला. आता आम्ही इथून चाललोय थोड्याच वेळात देवळात जाऊ आता आम्ही.
माझे कुठं कुठे येईल विकली वाटतं.
तो बघा माकड,
आंधळाच्या परी घेऊन लाट येतो किनाऱ्यावर.
अरे ओय ओय, इकडे इकडे, ओय, इकडे इकडे, बोलू नको.
हे बेंचा बेंचा हिरे.
ऐ. इकडे अरे, इकडे या.
धुका इकडं धुका
हे बेंचा.
हा बघ तुमचा भाऊ हा बघ. आबा आबा आबा, इथे काय?
आईचा बघता पहिलं खालती. घेऊन लाट.
बघू शकताय. वारा आहे आणि धुका आहे इकडं, जोरदार वारा.
आणि हा वारा आलेला आहे आणि या लाटा तुम्ही बघू शकता. नाही पाहिजे रे. आणि त्या जोरात असा वारा सुटलेला आहे आणि याला आता तुम्ही बघू शकता.
वारा येते इथं आता जोरदार,
आणि गडूच्या बघी
नाही, गोडी नाही आहे. माझा धर, बघू दे, धर.
धाराची काय मोठ्या आहे तो चावल बघ.
हे चला मंदिरात चला.
जाम वारा आहे, थंडी लागते इकडं.
आणि ज्या वारा सुटलेला आहे आणि या लाटा तुम्ही बघू शकता.
झुंबू चुकू,
नाही तर अरे आज फोटो काढायला गेल्यावर हात थरथर. असा वारा सुटलेला आहे आणि वाऱ्याचा आनंद घेऊ शकता. आणि या लाटाचा तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि या लाटा आलेल्या आहेत.
एकदम झुंबू चुकू. आता झालं आमचं दर्शन पण आणि आता आम्ही इथून खाली उतरतोय.
चला, आता आम्ही खाली उतरतोय. आणि हा बघा.
फॉलोअर्स बघ 19.
हो हो, अभिक, चॅनल दाखव, चॅनल दाखव परत एकदा, परत एकदा.
चॅनल आहे आपला चॅनल. परत एकदा बघू शकता भाईचा चॅनल 19 subscriber.
हे बघा, FG Bhavik 19 subscriber.
महाराष्ट्रात टॉपला आहे सध्या युट्यूबवर.
हे वेदूला पोटला कोणी चला गावाला.
भाविकला सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी.
माहितीये का, ते पण घरातलं.
19 केलेत, ते पण घरातले मोबाईल घेऊन केले कसं तरी काय माहित.
तुझं पण अर्धा घरात.
पप्पांचे, मम्मीचे, भावाचे, काकाचे, मामाचे, मामीचे मोबाईल घेऊन केलेत.
काय?
एक काम कर भावी, JSW जा आणि बॅनर लाव तुझ्या चॅनलचा.
हा बघा, युट्यूब खोला सांगते, हे बघा, सबस्क्राईब करून घेते.
हे बघा, सबस्क्राईब करून घेते. हे बघा, हे असले धंदे, हे मेहनत नाही करतायत, असे लोकांचे मोबाईल घेऊन सबस्क्राईब करतायत.
वेदू गेला का?
Smit Patil बघा कशी मेहनत करतोय आमचा.
बघा, तुम्ही आता सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. आत्ताच आम्ही घरी पोचलोय. मगाशी पाऊस पडत होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढली नाही. पण आता आलोय. कनकेश्वरचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.